महायुतीच्या सर्वोच्च नेत्यांची अत्यंत महत्त्वाची बैठक आज नागपुरात मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी बंगल्यावर पार पडली. याच रामगिरी बंगल्यावर तब्बल साडेचार तास महायुतीचे जे सर्व तिन्ही पक्षाचे सर्वोच्च नेते आहे ते बसले होते आणि त्यांच्यामध्ये खलबत झाली आणि महायुतीचा जागा वाटप कशा पद्धतीचा असावा या संदर्भातली चर्चा झाली. जी काही माहिती सूत्रांकडून एबीपी माझाला मिळाली आहे, खात्रीलायक माहिती जी मिळालेली आहे त्याप्रमाणे महायुतीच्या जागा वाटप संदर्भात अत्यंत महत्त्वाची चर्चा आणि अत्यंत महत्त्वाचा डेव्हलपमेंट जो आहे तो या बैठकीच्या माध्यमातून झालेला आहे. त्यामुळे तिन्ही पक्षाचे नेते जे आहेत ते आजच्या चर्चेतून समाधानी असल्याचं बोललं जात आहे. महायुतीचा जागा वाटप कसा असेल याचा अंतिम चित्र जो आहे तो येणाऱ्या काही दिवसांमध्ये समोर येईल. मात्र आजच्या बैठकीमध्ये विदर्भासह महाराष्ट्रातील सर्वच भागांचा जागा वाटप जो आहे तो तिन्ही पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांच्या चर्चेमध्ये एक प्रमुख मुद्दा होता आणि त्यावर आजच्या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा झालेली आहे. जागा वाटप शिवाय इतर काही मुद्दे जे आहेत तेही आजच्या बैठकीमध्ये चर्चेत होते आणि त्याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो चर्चेत होता तो म्हणजे सरकारच्या वेगवेगळ्या जे काही प्रकल्प खास करून विदर्भामध्ये आणि नागपूर विभागामध्ये सुरू आहे त्या संदर्भातली जी काही प्रलंबितता आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आचारसंहिता लागू होईल आणि त्याच्यापूर्वी काही निर्णय घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे विविध जे प्रकल्प आहेत किंवा विकासाच्या योजना आहेत त्यांना गती मिळेल आणि त्याचा श्रेय जो आहे तो महायुतीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये घेता येईल. त्या अनुषंगाने जी काही प्रलंबित प्रकल्प आहेत किंवा कुठेतरी दिरंगाई ज्या ठिकाणी होत आहे त्या ते ती ते सर्व प्रकल्प किंवा ते सर्व निर्णय जे आहेत ते गतिमानतेने घेता येईल आणि त्याचा फायदा महायुतीला होऊ शकेल या अनुषंगाने आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. त्यामुळे महायुतीचे तिन्ही पक्षाचे सर्वोच्च नेते ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री eknath shinde, भाजपकडून उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सहभागी झालेले होते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या बैठकीत सहभागी झाले होते आणि या सर्वोच्च नेत्यांमध्ये महाराष्ट्राच्या जागा वाटपासंदर्भात अत्यंत महत्त्वाची चर्चा झाल्याचं आणि त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाचे डेव्हलपमेंट झाल्याची माहिती जी आहे ती एबीपी माझाला सूत्रांकडून मिळाली आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.